राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे हे खासगी कामानिमित्त सोलापूर दौऱ्यावर होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या पार्क चौक येथील जनसंपर्क कार्यालयात सोशल मीडिया विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांना भरजरी फेटा घालून जिल्हाध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे सोलापूर शहराध्यक्ष वैभव गंगणे किरण अवताडे यांची उपस्थिती होती या प्रसंगी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी सोलापूर शहराच्या केंद्रबिंदू असणाऱ्या मध्यवर्ती ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक हे तमाम शिवप्रेमींचे श्रद्धास्थान असून सध्या या ठिकाणास वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांनी विळखा घातला असून या अवैध व्यवसायास प्रोत्साहित करणाऱ्यांवर तातडीने गुन्हे दाखल करून या अवैध व्यवसायास पायबंद घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने वैयक्तिक लक्ष द्यावे व हा चौक प्रदूषण मुक्त करावा या मागणीचे निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांना सोशल मीडिया प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांच्यामार्फत लेखी निवेदनाद्वारे देण्यात आले त्यावर सुदर्शन जगदाळे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत अजितदादांच्या स्तरावरून लवकरच हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका